लोणंद येथे टोळक्याची दोघांना कोयता व दांडक्याने मारहाण. लोणंद गावच्या हद्दीत महावीर चौक येथे 6 जणांच्या टोळक्यांनी दोघांना कोयता व दांडक्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असून लोणंद पोलीस स्टेशन येथे अण्णा जाधव, विशाल जाधव व इतर 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत लोणंद पोलीस स्टेशनवरून मिळालेली माहिती अशी की सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास अनिकेत जालिंदर माने व त्याचा मित्र आकाश दत्तात्रय शेळके हे दोघे महावीर चौक लोणंद येथून घरी जात असताना अण्णा जाधव व विशाल जाधव राहणार शास्त्री चौक लोणंद व इतर 4 जण हे त्यांच्याजवळ येऊन ते दोघे इथे काय करतायत आणि कशासाठी उभे राहिलेत व काही वेळापूर्वी या दोघांनी आपल्याला धक्का का दिला अशी बाचाबाची व दमदाटी करत या टोळक्यांनी अनिकेत माने याला डोक्यात कोयत्याने व दांडक्याने खांद्यावर मारहाण केली असून त्याच्या मित्राला म्हणजेच आकाश दत्तात्रय शेळके राहणार वेताळपेठ लोणंद याला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली अशी फिर्याद अनिकेत माने याने लोणंद पोलीस स्टेशनला दिली असून लोणंद पोलीस स्टेशन येथे 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच लोणंद येथे एका युवकाचा खून झाला होता. आता मारहाणीची ही घटना घडली असून किरकोळ कारणांवरून मारामारी, खून हे असे प्रकार घडत असून नागरिकांमध्ये यामुळेच भीतीचे वातावरण पाहावयास मिळत आहे.